रेल्वे exam च्या दृष्टीने काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. त्यातला एक इले एक मेन इम्पॉर्टंट टॉपिक आहे Electrification. तर पहिले रेल्वे चालायची स्टीम इंजिनवर, मग चालायला लागली कोळशावर. तसेच आताही काही जागा आहेत, काही ट्रॅक्स आहेत जिथे कोळशाचं इंजिन वापरलं जाते, पण मॅक्सिमम आता Electrification केलेलं आहे. तर ऑलमोस्ट सगळीकडे Electrification असते. तर सेवन्टी प सेवन्टी वन पर्सेंट जितके पण ब्रॉड गेज आहेत त्याच्यातले सेवन्टी वन पर्सेंट हे आता इलेक्ट्रिफाईड झालेले आहे. तर म्हणजे टोटल जेवढं sixty seven sixty seven thousand nine nine six nine five six kilometre जे जे जेवढे ट्रॅक आहे ना रूट, त्याच्यातले forty five thousand eight eight one kilometres हे इलेक्ट्रिफाईड झालेले आहे. त्यात ट्वेंटी फाईव्ह किलो वोल्टचा पॉवर यूज होतो आणि फिफ्टी हर्ट्स फ्रिक्वेन्सी आहे आणि अल्टरनेटिंग करंट वापरला जातो. आणि फर्स्ट इलेक्ट्रिक ट्रेन ही सी एस टीपासून कुर्लाला गेली होती. हार्बर हार्बर लाईन जी आहे ना तिथे सी एस टीपासून कुर्लाला गेली होती हार्बर लाईनला. आणि डेट होती तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस आणि ते पंधराशे वोल्ट डी सी इंजिन होतं, म्हणजे डायरेक्ट करंटवालं इंजिन होतं. आणि टोटल जे आहे हे अल्टरनेटिंग करंटवाले आहेत. आणि एकोणीसशे अठ्ठावीसला पाच जानेवारीला पंधराशे वोल्ट डी सी इंट्रोड्यूस झाला होता इंजिन. आणि सब अर सब अर्बन सेक्शन्समध्ये तो अंमलात आणलेला होता. सब अर्बनमध्ये येतात बॉम्बे, बरोडा, सेंट्रल इंडिया. तर सेंट्रल इंडियामध्ये आहे कोलाबापासून तर बोरिवलीपर्यंत. तर हे सगळे इलेक्ट्रिफाईड झाले होते एकोणीसशे अठ्ठावीसला पाच जानेवारीला आणि हे झाले होते एकोणीसशे पंचवीसला. फर्स्ट इलेक्ट्रिक ट्रेन ही कुठून कुठपर्यंत चालली होती? कुर्लापासून तर हार्बर लाईनपर्यंत. आणि अठराशे च्या वेळेस फर्स्ट पॅसेंजर ट्रेन चालली होती बोरीबंदर टू ठाणे. ही फर्स्ट इलेक्ट्रिक इंजिनवाली ट्रेन आहे, ठीक आहे. आणि मद्रास टम तंबरामला मद्रासमध्ये तंबारामला पहिलं इलेक्ट्रिक इंजिन इंट्रोड्यूस झालं अकरा मे एकोणीसशे एकतीसला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्नला तीन हजार वोल्ट, पहिले पंधराशेवालं इंट्रोड्यूस झालं, मग तीन हजार वोल्टवालं झालं, डी सी Electrification झालं. ते झालं हावरा बर्दवान, म्हणजे ईस्टर्न रेल्वेला इंट्रोड्यूस झालं तीन हजार वोल्टचं इंजिन एकोणीसशे अठ्ठावन्नला आणि ते होतं डी सी इंजिन. आणि चौदा डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्नला तीन हजार वोल्टचं डी सी इंजिन इंट्रोड्यूस झालं हावरालाच, परत हावरालाच शेराफुलीला.
या दोनमध्ये एका वर्षानंतर एका वर्षाचाच फरक आहे. तर हे दोन्ही तीन हजार वोल्ट डी सी इंजिन्स आहे जे ईस्टर्न रेल्वेमध्ये इंट्रोड्यूस झाले आणि हे सगळे वेस्टर्न रेल्वेवाले आहे जे झाले एकोणीसशे अठ्ठावीसला इंट्रोड्यूस आणि पहिली झाली एकोणीसशे पंचवीसला. आणि टोटल सेवन्टी वन पर्सेंट हे इलेक्ट्रिफाईड आहे आपल्या देशातले रेल्वे रूट्स.